Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मजेत ना? असायलाच पाहिजेत. आणि स्वागत आहे तुमचे Sneha's Art & Cooking या माझ्या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ अपलोड करायला मला खूप उशीर झाला, त्यासाठी सर्वात प्रथम मी सर्वांची माफी मागते. आणि ह्यावर्षी आपले गणपती होते 27 ऑगस्टला आणि आम्ही आमच्या गावाला गेलो होतो. आम्ही सर्व 25ला रात्री 12 वाजता पोहोचलो घरी. त्यामुळे घर बंद असतं, तर सर्वात प्रथम झाडलोट आणि मग एकच दिवस होता 26चा दिवस, तर ज्याला जसं जमेल तसं तसं तो काम करत होता आणि हे मखर करण्यात पण हेल्प करत होता. तर त्यामध्ये माझी चिल्ली पिल्ली दोन नातवंड, माझी नात सायरा आणि माझा नातू वीर ह्याने सुद्धा मदत केली आहे. बघाल तुम्ही व्हिडिओमध्ये. तर डेकोरेशन आम्ही असं साधं सोपंच निवडलं होतं, कारण एकच दिवस होता आणि मग द्रोण वापरून हे डेकोरेशन करायचं ठरवलं. पण मग आता भिंतीला कसं चिटकवणार, तर आम्ही आयडिया काय केली, आम्ही चार्ट पेपर पहिला भिंतीला चिटकवून घेतला. मास्किंग टेपच्या सहाय्याने मास्किंग टेपने प्रथम चार्ट पेपर चिटकवून घेतला आणि मग जेवढ्या भागात टेबलचं माप घेऊन, मेजरमेंट घेऊन जेवढ्या भागात आम्हाला हे द्रोणचं डेकोरेशन करायचं होतं तेवढा चार्ट पेपर प्रथम लावून घेतला आहे. भाजी निवडण्यामध्ये वीरने हेल्प केली आहे, द्रोण आणून देण्यामध्ये. आणि हा बघा, हा द्रोणचा मागचा भाग कट केला आहे. हा सिल्वर भाग जो आहे तो ह्या द्रोणाला असा फेविकॉल लावून चिटकवला, त्याच्यामुळे कसा गोल्डनला हा सिल्वर इफेक्ट आला आणि ते खूप छान वाटत होतं. तर असं द्रोणाला आम्ही दोघंजणं फेविकॉल लावून देत होतो आणि सुशांत माझा मुलगा हे द्रोण चिटकवून घेत होता. आणि मग गणपतीच्या टेबलवर कमानी बनवण्यासाठी असा ह्या पाईपचा वापर केला आम्ही. हे जवळजवळ 12 पाईप लागले आम्हाला, 4 खाली 4 वरती आणि 4 असे उभे पाईप घेतले आहेत. आणि ते जोडण्यासाठी 3 वे आणि 4 वे असे जॉईंट्स आणले होते. आणि वरतून हे झाकण्यासाठी छान डेकोरेटिव्ह क्लोथचा यूज केला. आता चला बघूया मी कंठी कशी बनवली.
फेविकॉल लावून घेतलं आणि
कंठी बनवण्यासाठी आपल्या घरामध्ये असेल पुठ्ठा, म्हणजे नोटबुकचा पुठ्ठा किंवा एखादं पार्सल घरी आलं असेल तर त्या बॉक्सचा पुठ्ठा तरी चालेल.
असं फोल्ड हा जरा चिटकवायला जड जाणार आहे.
मी ते माउंट बोर्डचा यूज केला आहे.
मार्बल पेपर पटकन चिटकून जातो.
आणि ह्याच्यावरती हे जे मी लावते आहे ना पेपर, तो मार्बल पेपर यूज करा, कारण हा पेपर माझ्याकडे जो होता अवेलेबल तो खूप जाड होता, त्याच्यामुळे मग स्टेपल करायला पण खूप कठीण जातं, तर मार्बल पेपरचा यूज करा.
आता हा मला चिटकवण्यासाठी जरा जड जाईल.
तर साधारण असं मेजरमेंट डोक्यात ठेवून, म्हणजे मूर्ती आमची जेवढी असते तेवढं डोक्यात ठेवून मी ह्या दोन पट्ट्या त्यांना कव्हर करून घेतलं आहे.
अशा प्रकारे हे असं मी चिटकवून घेतलंय.
आणि आता त्याच्यावरती आपण लेस लावायची आहे.
असाच दुसरा पण चिटकवून घेतला. आता ही लेस याला लावून घ्यायची. ही सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. सरळ बाजू इथे लावून घ्यायची आपल्याला. असे सरळ स्टेपलर करत जायचं आहे.
लेसेस खूप प्रकारच्या मिळतात, तर माझ्याकडे ही होती लेस, त्याचा मी वापर करून तुम्हाला हे दाखवत आहे. माझ्या पायांचा थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणजे मी पडली होती आणि फ्रॅक्चर झालं होतं, त्याच्यामुळे ही सर्व गडबड झाली आहे.
वेस्ट नको व्हायला.
मी व्हिडिओ शूट केला पण तो टाकू शकली नाही, कारण गावाला आमच्या नेटवर्क नाही आणि काही ठिकाणी माझं शूट करणं राहून गेलं आहे. जसं आता इथे आपण हे लेस स्टेपल करतो आहे ना, मग पिना सगळ्या मागच्या बाजूला असतील तर मागे पण आपण न्यूजपेपर लावून घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणताही प्लेन पेपर लावून घ्या, जेणेकरून बाप्पांना मग त्या पिना टोचणार नाहीत. बाप्पांसाठी ना मी ही कंठी दरवर्षीच बनवते, कारण गावाला तेवढी फुलं मिळत नाही आणि आपण हार आणला तर एखाद दिवस आणू शकतो.
हे आपल्याला कट करून घ्यायचं.
त्याच्यामुळे मग ही कंठी नंतर त्यांचं विसर्जन वगैरे असतं त्यावेळेला ही खूप छान वाटते कंठी.
अशा प्रकारे मी या दुसऱ्याला पण लावून घेते.
आणि ही कंठी जर तुम्ही ठेवलीत तर अशीच कितीही वर्ष ते राहू शकतं.
मी ह्यांना लावून घेतलं आहे. इथे लॉकेट बनवते आणि ही थोडी एवढी जागा आपण शिल्लक ठेवूया, कारण गणपतीची सोंड येणार.
तर आता बाप्पा गेले आहेत, पण जर तुमच्याकडे कोणत्या देवांची फ्रेम असेल, गणपतींची किंवा साईबाबांची फ्रेम असेल, तर तुम्ही त्यांच्यासाठी सुद्धा ही अशा प्रकारची कंठी बनवू शकता.
आणि हे असं आपण ह्याच्यावरती स्टेपल करून घेऊया. तो आपण हे आधी लावून घेऊया आणि मग स्टेपल करूया. हे लावून घेते.
हे पहा, आता हे लॉकेट जे मी बनवलं ना, त्या लॉकेटचं शूट करण्याचं माझं राहून गेलं की मी कसं कटिंग केलं आहे. तर मी पुढल्या वेळेला नक्की हे शूटिंग व्यवस्थित करेन. आणि ही फुलं जी मी विकत घेतली आहे ती मी स्वतः बनवते सोलावूडपासून, तर ते तुम्हाला शेअर करेन.
तर आपण हे इथे लावून घेऊया असं. वा, किती छान दिसते.
हा जो लॉकेटचा त्रिकोणी शेप आहे तिथे मी माझ्याकडे पॉमपॉम आहेत मोठे 3-4 कलरमध्ये, तर गावाला जाऊनच मी तो पॉमपॉम लावून घेतला. तर तुम्हाला कशी वाटली ही कंठी, आवडेल का शिकायला, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर असं हे कळ्यांचं पॅकेट मिळतं. तर मला कळ्या बनवायला आता उशीर झाला आहे, म्हणजे गावाला जायला 2च दिवस आहेत, तुम्हाला दाखवायचं पण आहे. तर आपल्याला अशा कळ्या पण मिळतात, ह्या घेऊनसुद्धा तुम्ही कंठी बनवू शकता.
इथे होल करून घ्यायचा बांधण्यासाठी कंठी. पंचिंग मशीनने होल नाही होत, कारण ही आपण लेस पण लावली आहे ना, तर असा होल करून घ्यायचा आहे.
या मोगऱ्याच्या ज्या कळ्या आहेत त्या विकत मिळतात ना, त्याच्यामध्ये आतमध्ये थर्माकोल बॉल टाकलेले असतात आणि मी ज्या कळ्या करते त्या नुसत्या सोलावूडपासूनच करते. मी आतमध्ये थर्माकोल बॉल टाकत नाही.
लावून घेतलं आहे. ही दांडी ह्याच्यावरती येईल असं लावायचं.
नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत.
एक उलटा एक सुलटा, एक उलटा एक सुलटा, अशा प्रकारे.
माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर आवडला असेल व्हिडिओ तर एक लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत येईन नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ रहा. इथे पण ह्या कंठीला मी जे पॉमपॉम लावले ते गावाला जाऊन लावले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.